महेंद्र गायकवाड
चांगले कसरत पत्रे यांच्या स्पर्धा
कान इकडे करा.
पुढे चला कुस्ती लावण्यासाठी.
बसा, विनंती आपल्याला. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. हिरवी लाल परिधान केलेला, दोन्ही पायाला काय निक्या परिधान केलेला पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर जिल्ह्यातला देवठाण्याचा पैलवान आहे. आणि समोरचा तांबड्या रंगेचा उंचीला जवळ असलेला महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर. आयोजित पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. आणि हा भारतीय सेना दलाचा पैलवान आहे, त्याचा चुलताई संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी असा पैलवानकीचा वारसा लाभलेला पृथ्वीराज पाटील.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचे महाराष्ट्र केसरी
गोरख
आणि एकोणीसशे नव्याण्णव सालचे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फडतरे. जरा हात वरती करा.
दोघेही जीवाभावाचे सहकारी मित्र.
आणि खऱ्या अर्थानं पंचवीस वर्ष झालं या सातारा जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीचे गदन आहे. जरा
दोन हजार सतराला
कुस्तीबद्दल जरा सचिन शेलार दोन शब्द बोलतील.
तुम्ही बोललं पाहिजे.
नारायण शेठ कुठं आहे? नारायण शेठ, विजय शेठ जरा हात वरती करा. विजय शेठ कुठं आहे?
हो,
एक नंबरची कुस्ती. कब्जा घेण्याचा जातो गॉड प्रयत्न.
डोक्याला डोकं लागलं, डोक्यातला विचार चक्र घर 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 फिरायला लागली आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अंगावर येण्याचं काम झालेलं आहे. आता गर्दनकेत चाललेले बऱ्याच वेळेला पंजे की पकड चालू आहे. पुढची कारवाई करा आता दोन्ही पैलवान. आपल्या दोघांचाही महाराष्ट्रभर नाव लौकिक आहे. आपल्या नावाच्या नावलौकिकाला साजेशी कुस्ती करायची. धन्यवाद काढ आता धनुष्यावरती योजना करा, कुस्ती करा. सचिन दादांनी सांगितलं माणसं बैलगाड्याला वळायला लागली, याला एक कारण कुस्ती मैदान घ्याय, पण नावा पुढे बोगस पैलवान लावणारी मंडळी बैलगाड्याचं मैदान आयोजित करतात आणि लाखोची कमाई होती दिवसातनं. हा त्याच्यावरती फार मोठा कुस्तीवरती दुष्परिणाम व्हायला लागलेला आहे. आणि खरोखर जे आपण बोललो ते मी प्रत्येक मैदानात बोलतोय.
नागनाथ मंडळ असेल, ग्रामस्थ मंडळ असेल, खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे.
कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, उद्योग व्यापार करणारे, नोकरदार वर्ग या सगळ्याच्या घामाचा पैलवान आहेत जे कुणावरही लढा तयार असतात महाराष्ट्रात, त्यातलाच एक हर्षवर्धन सदगीर. चलोच गड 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 चक्कर चालू दोघांनाही समसमान संधी.
आकडे मारण्याचा प्रयत्न अमोल भैया फरतडे, मंगेश तात्या फरतडे यांच्या विचारावर.
शबास, शांतता आणि स्तब्धता आलेले, वादळापूर्वीची शांतता. आपल्या घरात एक असलं तयार करायचं आलेले करमणुकीचा कार्यक्रम नवा हा होण्याचा कार्यक्रम आहे. शबास शबास. आणि हात टाकून निघण्याचा प्रयत्न हर्षवर्धनचा. काय कुस्ती चालू, टाळ्या तरी करा गेला, चांगल्याचं कौतुक करा. पृथ्वीराज पाटीलला डावा गुडघा खडा करून येण्याचा प्रयत्न चालू हर्षवर्धनचा. काही येऊ शकतो, इच्छा लावण्याचा प्रयत्न. शांतता आणि स्तब्धता आलेली, कुस्तीमध्ये आलेले सगळे नागाचं कुमटा याचसाठी केला होता अट्टाहास म्हणायला लागलेले. ही कुस्ती आहे कुस्ती. मारण्याचा प्रयत्न. हो, काही येऊ शकतोय. शबास शबास शबास. आणि खालून निघाला हर्षवर्धन सदगीर. बगलेत हात चढवलेला पृथ्वीराजनं. हाताचे लाते मानेवरती पडायला लागले. महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फडतरे आणि महाराष्ट्र केसरी गोरखा कुस्तीगीर संघाची स्थापना झाली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला एकोणीशे एकसष्ट पासून सुरुवात झाली. त्यापूर्वी महोत्सव भरायचा, कुस्ती महोत्सव, पण एकसष्ट पासून गदा देण्याची प्रथा चालू झाली आणि या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी झाला दिनकर धयारे, दुसरा महाराष्ट्र केसरी भगवान मोरे. स्पर्धा अनिर्णित राहिली त्रेसष्टची आणि चौथा आणि पाचवा महाराष्ट्र केसरी काय निर्णय घेतला पंचांनी.
कुस्तीमध्ये.